चला, आता फक्त 4 वाजेपर्यंत मला कोणी कलर नाही लावला पाहिजे, मग मी चॅलेंज जिंकलोच. मायला पण या एक्याला कलर कसा लावा? एक्याला जर कलर लावला तर बक्षीस डबल आहे, 1000 रुपये भेटते. त्याला तर कलर लावावाच लागन, पण कसा लावा? साला लय हुशार आहे ते, व्हिडिओचा हिरो आहे ना ते. नाही नाही, पण कसा नका होईना, मला कलर त्याला लावाच लागन आज. पण महत्वाचं, 4 वाजेपर्यंत मला कोणी कलर नाही लावला पाहिजे.
अय सिद्ध भाऊ, काय करायलास?
ए, ए, कलर लावू नको हा, कलर लावू नको हा.
थांब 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 थांब, मी कशाला तुला कलर लावू? तुला माहिती नाही होय मला कलरची अलर्जी आहे? मी कशाला कलर लावू तुला?
हा हा, मग ठीक आहे, मग ठीक आहे.
काय तुम्ही चॅलेंज लावली म्हणा होळीची, ते विकास भाऊ न तू?
अरे हो ना, लय भारी चॅलेंज आहे. जर 4 वाजेपर्यंत मला कोणी पण कलर लावला तर मी त्याला 500 रुपये देणार. आणि जर 4 वाजेपर्यंत त्याला कोणी कलर लावला तर तो मला 500 रुपये देणार. आणि जर आम्ही एकमेकाला कलर लावला आम्ही, तर मग ते मला 1000 रुपये देणार मी जर लावला तर, आणि त्याने जर लावला तर मग मी त्याला 1000 रुपये देणार.
अरे वा, लय भारी आहे. आणि तुला कोणी अजून कलर नाही लावला?
हा, कसं लावेन कोण? माझ्या आत्याचे लेकर आलेले आहेत घरी, म्हणून मी घरी सुद्धा नाही गेलो कलर लावतील म्हणून, माहिती का?
तू धुवून आला असशील.
पण तू असं काय विचारायलास? तू त्या एकाच्या साईडनं तर नाहीस ना?
मला काय करायचं कोणाची साईड घेऊन? चल मग मी जातो. पायाला काय काळ लागलंय रे ते?
ते कामामध्ये लागते रे.
अरे पुसून घे ना ते, बघणाऱ्याला कसं वाटन ते?
बरं होतंय कामामध्ये ते.
काढ काढ काढ, निघायले.
माणूस आहेस रे तू, हा? मला अलर्जी आहे, मला अलर्जी आहे आणि कलर लावलास मला.
अरे काय सिद्ध भाऊ, गेल्या वर्षीच होळी खेळलीस की माझ्यासोबत आणि एवढ्या लवकर विसरलास होय? आणि तुला कस काय विश्वास आला रे मला कलरची अलर्जी म्हणून?
अरे भोळा, अरे मी भोळा, कोणी मला येडं बनवत आहे, तो बी बनविलास. आता काय करू? आता घेतो का नाही ते फुकटचे माझ्याकडून 500 रुपये क्या?
अरे त्यात काय एवढं, धुवून टाक ना कलर.
एवढं सोपं वाटलं काय तुला कलर धुवून टाक म्हणे? अरे आम्ही चॅलेंज टाकताना आई रक्ताची शपथ घेतलेली, कुणी जरी कलर लावला ना तो धुईचा नाही म्हणून. हारलो मी आता, आणि काय द्यावं लागतात फुकटचे 500 रुपये.
आता रे, मग कुठून देशील तू 500 रुपये? ह्याच्यावर काहीतरी उपाय असेल ना?
हा हा, उपाय आहे ना. जर मला कोणी कलर लावलेला असला आणि मी जाऊन जर इक्याला कलर लावला तर मग आमची चॅलेंज म्हणजे बरोबर होती, पैसे द्यायची गरज नाही.
अरे मग चल ना, त्याला कलर लावतो आपण.
हे चल ना, कलर लावायला त्याला, चल. एवढं सोपं आहे काय त्याला जाऊन कलर लावायचं म्हणजे? आधी धोक्याने कलर लावलास मला आणि आता पुळका दाखवायलास त्याला कलर लावाय म्हणून.
अरे सॉरी भाऊ. बरं चल, आपण तुझी चॅलेंज पूर्ण करूनच दाखवू.
चल बघू बाबा, करू प्रयत्न. घे इकडे ते कलर.
अरे अरे रेल्वे
कुठे आहे रे? अरे काय करायला?
भोळा आहे भोळा, चुतिया नाही अं? म्हणजे तू कलर लावायला आणि मी नाही लावायला. आणि होय रे, तू रेल्वे म्हणलं की कसं काय तिकडे बघितलंस? तालुक्यात राहतो आपण, रेल्वे फक्त मोबाईल मध्येच बघतो. मग चल त्या एकेला कलर लाव.
चल बाबा.
चल.
चल चल.
आहे ते शिद्या आरुष मला भरावे आलेत, त्यांना सांग मी घरी नाही बरं का.
विकास, अय विकास भाऊ.
अरे ते घरी नाही, दवाखान्यात गेलाय.
अरे यार वाचला.
हा.
जाऊ दे चल.
अच्छा.
अरे एक मिनिट थांब बाई. ते बघ ना, ते बघ एकाची चेपल.
हो हा मग.
काकूला खोटं बोलायला सांगितलं असेल त्याने आणि घरात जाऊन लपलाय बघ ना.
मग काय करायचंय?
नाही, कलर तर लावाच लागेल त्याला.
बरोबर.
थांब, मी काहीतरी आयडिया करतो. काय मंदिरात पंगत आहे? अरे मग चल ना जेवायला.
मंदिरात पंगत आहे? कडी भात कडी भात, मला यायचंय मला यायचं.
आहा, म्हणे की घरी नाही. हा? हा, ऐ, त्या माणशी पते थांब, इकडे इकडे.
अरे मी काय म्हणतो माहिती का, आपण होळी खेळू, तुम्हाला कलर लावा पण बाहेर लावा, घरात पप्पा झोपलेत रे, बाहेर खेळू.
ये बाहेर.
चला.
ये ये बाहेर. ऐ,
शिद्या तू काय, तुझा पप्पा मला कलर लावू शकत नाही माहितीये का? लिख.
इक्या इक्या इकडे. शे, वाचला रे हो, पण कलर तुम्ही त्याला लावणारच. तू चल, आपण 5-10 मिनिटांनी येऊ. आता बघू कसा ओळखीत आहे तर. चल चल.
एक मिनिट एक मिनिट थांब. ते शर्ट दिसायले, तोंड दिसायले, कशाला पिणारच ते?
अरे सॉरी सॉरी सॉरी, एक मिनिट एक मिनिट. आता बघ बरं.
ते पॅन्टीचं काय, ती धडधड दिसायली ना, कुणी पण ओळखीन साडीमध्ये गडी आहे म्हणून.
अरे सॉरी सॉरी. आता चल बघ कसा त्याला कलर लावतो. हे आपलं लावते. ऐ, तू काय कर, तू इथंच थांब.
हा.
ते तुला बघितलं की ओळखीन. हा, मी जाऊन त्याला कलर लावतो.
हा.
हे आपलं सॉरी लावते.
ओ कमल काकू, ओ विकास भाऊ.
कोण आहे बाबा एवढ्या नाजूक आवाजामध्ये आवाज द्यायले? बोला.
कमल काकू आहेत का?
कमल काकू नाहीत. बोला ना, काय काम आहे?
अहो, जरा अर्जंट काम होतं.
अहो, अर्जंट काम होतं, पण कमल काकू घरी तर पाहिजेत ना मॅडम. हा, कमल काकू आले नाही, मी तुम्हाला फोन. शिद्या हरामखोर, निघ इथून, चल.
वाचलास रे तू ह्या बारीत पण वाचलास. शिट.
अरे मूर्खा, नुसती साडी घालून आलास, ती चप्पल बदलून यायचीस की. ती चप्पल घेताना मीच होतो ना तुझ्यासोबत.
झालं का?
काय झालं का? शाती शहाणा असती बाबा तू. तुला मग पॅन्ट दिसली आणि चप्पल नाही होय दिसली. चपली येऊन ओळखले त्यांनी मला आणि काय ए.
आता ह्याच्यात पण माझीच चूक आहे.
नाही नाही, माझी चूक आहे.
नाही, माझी चूक आहे.
नाही नाही नाही, माझी चुकी, माझी.
नाही, माझी आहे.
नाही, माझी चुकी, माझी, माझी.
माझी चुकी, माझी.
अंकल, कुणाची चुकी आहे ते सांगा, मला ऊन लागायला, घरी जाऊ द्या.
ए, अरे जाय की मग घरी, काय बघायला लागलीस? अरे दीदी, दीदी, इकडे इकडे. आरुष, आता मला लय भारी आयडिया सुचली.
कोणती?
आता काय करू, हिला पाठवू, विकासला आवाज द्या. आणि त्याने हिचा आवाज ऐकून गेट उघडला, लगेच त्याच्या अंगावर आपण कलर टाकू.
हो, भारी आयडिया.
है ना? दीदी, एक काम कर, तुला हे बघ, हे 10 रुपये, हा 10 रुपये घे आणि विकास अंकलच्या घरापुढे जाय आणि असं मोठ्याने विकास अंकल हाक मार. हा, जा जा.
विकास अंकल, ओ विकास अंकल, विकास अंकल.
ए, तुम्हाला बारीक मोठं काय कळतं का नाही रे? बघ काय तुमच्याकडं.
सिद्धभाऊ, मी ह्या मिशन मधून मी स्वतःला आउट करतो. आता खूप मार खाल्ला असता. मी जायलोय बाबा, तू तुझं काय करायचं ते कर.
ए, ऐक ना, ऐक ना, ऐक ऐक, असं नको राव करू. हा ऐक, आता काय करू, एक शेवटचा पर्याय करू, शेवटचा. मग हे जर नाही ना झालं तर मग नाही यार, पण प्लीज असं नको जाऊ.
बरं ठीक आहे, ठीक आहे. पण आता आयडिया काय आहे? काय करायचंय आता?
आयडिया होय. हा.
काय?
आयडिया एक काय कर, इथंच थांब.
हा.
मी 5च मिनिटात आलो घरून. इथंच थांबतो.
बरं ठीक आहे.
आता बघू कसं येत नाही बाहेर.
तू माईक कशाला आणलंस? आता का माईक मधून हाक मारतो होय त्याला? तू अशा बोलवून आला नाही तो माईक मधून बोलवल्या येणार आहे.
ए, तुला कळत नाही, चल सोबत चल चल. जुना मोबाईल आणा आणि नवीन मोबाईल घेऊन जा. जुना मोबाईल आणा आणि नवीन मोबाईल घेऊन जा.
काय? जुना मोबाईल द्या, नवीन मोबाईल घेऊन जा. हे डबकं लय जुनं झालं या.
Offer, offer, offer. जुना मोबाईल आणा, नवीन मोबाईल घेऊन जा. जुना मोबाईल द्या आणि नवीन घेऊन जा. जुना मोबाईल द्या आणि नवीन घेऊन जा. <laughs> धरला का नाही? आरुष, आरुष, रंग टाक, रंग टाक आरुष.
माझ्याकडे नाही कलर, तुझ्याकडे.
अरे तुझ्याकडेच आहे ना, टाक कलर टाक.
अरे नाही रे, तुझ्याकडे.
अरे बाबा तुझ्याकडेच आहे ना, तिथं साडी घालताना दिलेला.
राहिला असेल, जाऊ दे मग.
काय राहिला असं म्हणतो? ए जा बाबा तू जा, जा, जायचं म्हणत होतास ना मग, जा, हारलो मी चॅलेंज, जा. जा तू, जा.
बरं ठीक आहे, जातो. हा.
Vikas uncle, Vikas uncle.
काय रे?
तुमचा ते मित्र नाही का शिदू, त्याने दारू पिली आणि तो तिकडे जाऊन पडलाय. त्याच्या डोक्याला लय मार लागलाय आणि त्याच्याजवळ कोणीच नाही.
काय? कोणत्या रानात?
ते तिकडं.
चल चल चल. अरे शिदू, ए यार काय झालं बे? ए शिद्या, ए शिदू, अरे काय झालं?
काय माहिती.
हा?
आता हा? आता लाव देशील का नाही कलर?
काय काय माणूस आहेस राव तू, तुला कलर लावायचा डायरेक्ट लावून बाबा, तू घाबरून गेला, माझं काळी तोंड झालं तर राव हे. अरे तू लय जवळचा दोस्त आहेस माझा, मला खरंच वाटलं यार तुला तर लय लागले काय की, असं नको करू जरा, सरक बाजूला.
बरं, तुझी इच्छा नसेल तर तुला नाही लागत कलर.
अरे लाव कलर, येडाय काय तू? हा येडायस सर तू. अरे दोघं तू मस्करी करू लागलो मी, तुझ्या कोण कलर लावून घेणार नाही राव मी. हा काय बोलायला सर तू, लावा कलर लावा, होळीला कलर नाही तर केव्हा कलर लावायचा आहे? हा?